नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आपण या आधी जे काही स्लीव्हजचे पॅटर्न आपण काढून घेतलेले आहेत, एक आहे रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न आणि एक आहे टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न. तर बघा, हे जे काही दोन पॅटर्न आपण काढून घेतलेले आहेत, चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ जाऊन बघा स्लीव्हजचे पॅटर्न हे कसे काढायचे. एकचदा हे दोन पॅटर्न काढा आणि कोणत्याही मापाच्या ब्लाऊजमध्ये, ड्रेसमध्ये किंवा कोणताही प्रकारचा ब्लाऊज असू द्या, ड्रेस असू द्या, सगळ्याच ड्रेस आणि ब्लाऊजमध्ये, सगळ्या प्रकारच्या ब्लाऊज ड्रेसमध्ये तुम्हाला हे दोन पॅटर्न हे खूप उपयोगी आहेत आणि ते कसे वापरायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की ताई आम्हाला सांगा की हे पॅटर्न कसे यूज करायचे, तर आम्ही पुढे आम तुम्हाला न विचारता आमच्या ब्लाऊजमध्ये करून घेऊयात. तर बघा, आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. लाँग स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज हे पॅटर्न वापरून कशी कट करायची हे पण आपण बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करून घेऊयात. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी बघा मी एक पेपर घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्टली अस्तरवरती सुद्धा कटिंग करू शकता आणि ह्या पेपर मी म मध्यातून असा फोल्ड करते. तुमच्याकडे जे काही अस्तर असेल ते तुम्ही अशा पद्धतीने फोल्डच ठेवाल. ते सगळ्यांना माहिती आहे की आपण बाही कट करताना अस्तर हे फोल्ड ठेवतो आणि फोल्ड बाजूकडूनच बाहीची उंची टाकतो, म्हणजेच बंद बाजू. तर बघा, इथपर्यंत लक्षात आलंच असेल. अशा पद्धतीने मी एक पेपर घेतलेला आहे आणि त्याला बघा इकडे ओपन बाजू आहे आणि इकडेही बंद बाजू आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, जी काही तुम्हाला बाहीची उंची हवी आहे तेवढी उंची तुम्ही इथं टाकायची. तर बघा, मला बाहीची उंची किती हवी, तर मला बाहीची उंची हवी आहे अकरा इंच. तर बघा, मी इथून वरून खाली अकरा इंचावरती एक मार्किंग करते आणि तिथून खाली मी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करते. अशी स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची. जेवढी केवढी तुम्हाला उंची हवी, दोन इंच, तीन इंच, चार इंच, पाच इंच, दहा, बारा, अगदी तुम्ही मनगटपर्यंत जरी स्लीव्स तुम्हाला घ्यायची असली तरी तुम्ही अशा पद्धतीने आधी उंची टाकून घ्या. आणि जिथं कुठं तुम्ही उंची वरून टाकलेली असेल किंवा खालून वरती टाकलेली असेल, तर बघा आता मी वरून खाली टाकली, तर कोणी कोणी काय करेल अशा पद्धतीने खालून वरती टाकेल, इथं मार्क करतील. तर मी इथं मार्क केलं, असू द्या काहीही असू द्या. त्यानंतर जेवढी तुम्हाला उंची हवी आहे तेवढी तुम्ही टाकायची. आणि आता समजा हे जे काही मी टी शर्ट पॅटर्न घेतलेलं आहे, हे टी शर्ट पॅटर्न घेतलेलं आहे. हे पॅटर्न मी आता याच्या बरोबरीला ठेवते. बघा व्यवस्थित फोल्ड बाजूकडे फोल्ड बाजू घ्यायची पॅटर्नची आणि व्यवस्थित इथं वरती पण चेक करायचं की व्यवस्थित ठेवलेलं आहे का. आता बघा बऱ्याच जणींना प्रश्न पडेल की माझं जे काही पॅटर्न आहे ते उंचीच्या खाली जात आहे, तर काहीच हरकत नाही. तर काय करायचं आहे तसं आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे पॅटर्नचा. तर बघा मी आहे तसा आकार ड्रॉ करून घेते. पॅटर्न कसं ठेवलेलं आहे हे तुम्ही बघून घ्या आधी. बंद बाजूकडे बंद बाजू इक्वल आलेलं आहे, खालती वरती कमी जास्त इकडे तिकडे कुठेही ठेवलेलं नाही. बघू शकता सेम टू सेम ठेवलेलं आहे वरून आणि आहे तसा आकार मी ड्रॉ करून घेतला. तुम्हाला सुद्धा सेम करायचा आहे, आहे तसा आकार ड्रॉ करून घ्यायचा. भले तुम्ही हे दोन पॅटर्न तुम्हाला दिसताय, एक टी शर्ट स्लीव्ज एक रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न केव्हा वापरायचा आणि रेग्युलर स्लीव्जचं पॅटर्न केव्हा वापरायचं, तर इथं एक गोष्ट लक्षात घ्या. तर बघा टी शर्ट स्लीव्जच्या पॅटर्नमध्ये काय आहे, मागच्या आणि पुढच्या मुंड्याला दोन्ही आकार हे सेमच आहे, त्याच्यात पुढचा मुंडा वेगळा आणि मागचा मुंडा वेगळा असं काही नाही. पण रेग्युलर स्लीव्हच्या पॅटर्नमध्ये काय आहे बघा, तुम्ही बघू शकता मागच्या मुंड्याचा आकार थोडा उभार आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार थोडा असा खोलवर दिलेला आहे. तर आपण रेग्युलर पद्धतीने जेव्हा ब्लाऊज शिवतो तर तुम्हाला हे पॅटर्न बघून लक्षात आलंच असेल, तर हे परफेक्ट आहे. आता तुम्हाला वाटेल ताई आपण जर का हा हे पॅटर्न वापरलं तर तुम्हाला बरोबर वाटेल की हो, आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा अशाच पद्धतीने बाही कट करतो, पुढच्या मुंड्याला खोलवर आकार देतो आणि मागचा मुंडा हा उभारवर असतो. तर आता याला मागच्या पुं पुढच्या मुंड्याला दोन्हीकडे आकार सेम आहे तर ब्लाऊज फिटिंगला चांगला बसेल का? तर हो, आतापर्यंत आपण जेवढेही ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग केलेले आहे तर मी त्याच्यात टी शर्टच पॅटर्न वापरलेलं आहे. तुम्हीसुद्धा टी शर्ट पॅटर्न किंवा रेग्युलर पॅटर्न दोन्हीपैकी तुम्हाला जेव्हा वाटेल की मला आता ह्या ब्लाऊजमध्ये हे पॅटर्न यूज करायचं तेव्हा ते करा. असं काही नाही की तुम्ही याच्यामध्ये हे केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते यूज केलं पाहिजे. कोणतेही ब्लाऊज कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये ड्रेसेसमध्ये तुम्हाला हवं ते पॅटर्न तुम्ही यूज करू शकतात. तर बघा आता मी टी शर्ट स्लीवचा आकार आहे तसा ड्रॉ करून घेतलेला आहे. सेम तुम्हीसुद्धा करायचा. पहिले उंची टाकली आणि तिथून मी हा आकार ड्रॉ केला. आता इथं काय करायचं, आपण जे काही ब्लाऊज कट केलेला असतो त्याचा मुंडा चेक करायचा. तर बघा आता आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बोटनेक ब्लाऊज कट केलेला होता. तर आता आपल्याला ह्या ब्लाऊजचा मुंडा चेक करून घ्यायचा आहे. तर हा बॅक पार्ट आहे. तर बघा अर्धा इंच जे काही आपलं शोल्डर जोडण्यात जाईल ते तुम्ही वरती सोडायचं, ते घ्यायचं नाही. आणि हा जो काही मुंड्याला आपण आकार दिलेला आहे हा मुंड्याचा आकार मोजायचा पूर्ण. तर किती आला, साडेआठ. तर मी काय करेल, इथून फोल्ड बाजूकडून टेप ठेवेल आणि ह्या आकारावर टेप फिरवायचा.
अशा पद्धतीने टेप फिरवला, साडेआठ कुठं आलं तर बघा साडेआठ इंच इथं आलं, तर मी इथून साडेआठ इंचावरती एक मार्किंग करते. तर आता टी शर्ट व स्लीव्ज फर्मा पॅटर्न आहे म्हणून एकच आकार असेल, याच्यात मागचा पुढचा आकार नसणार. आणि आता इथंच याच्यावरच आपल्याला पुढच्या मुंड्याला सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा फ्रंट पार्ट आहे. बोटनेक ब्लाऊजचं कटिंग ज्यांनी कोणी बघितलेलं नसेल ते जाऊन त्यांनी नक्की बघा. आता याच्यापुढे आपण बरेच ब्लाऊज बघणार आहोत. याच्या आधीचे बेसिक ब्लाऊजसुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा नवीन असाल तर. तर सेम पद्धतीने अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी वरती सोडायचं आणि तिथून खाली आकारावर असा टेप ठेवायचा आणि मोजायचा. तर किती आलं, सव्वा पाच. तर आता हा फक्त हुकायपट्टीकडचा पार्ट झाला. आता साईड फिटिंगकडचा जो काही पार्ट आहे तो घेऊयात आणि सव्वा पाच इंच आपल्याला इकडे बाहेर सोडून द्यायचं. तर बघा पहिला माझा जो काही पार्ट होता तो सव्वा पाच आलेला होता हा. तर आता सव्वा पाच इंचपासून मी इकडे टेप ठेवते आणि तिथून परत आकार मोजते. तर किती आला, आठ इंच आणि एक लाईन. तर इथून आता मी व्यवस्थित असा टेप ठेवते बंद बाजूकडून आणि जसा आहे तसा आकारावर टेप फिरवायचा. तर आठ इंचला आठ इंच आणि वरती एक लाईन. तर बघा इथं आलं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुढच्या मुंड्याचा आकार इथं आला पुढे आणि मागचा मुंड्याचा आकार इकडे आला, तर आता हे कट कसं करायचं? तर काय करायचं, हे जे काही तुमचं अशा पद्धतीने आलं, कधी कधी काय होईल तुमचा मागचा आणि पुढचा मुंडा एकाच ठिकाणी येईल, पण कधी कधी काय होईल तुमच्या दोघं मुंडांमध्ये गॅप येईल. तर तो गॅपला तुम्ही इक्वल कसं करणार, तर हा जो काही तुमचा गॅप आलेला आहे याला तुम्ही निम्म करा आणि म्हणजे याचं सेंटर घ्यायचं आणि सेंटरवरती एक मार्क करायचं. तर आता दोन्ही ब्लाऊजच्या बाह्या आपल्या इक्वल येतील, तर त्या केव्हा, जेव्हा आपण ह्या दोन्ही पॉईंटचं सेंटर घेऊ तर तेव्हा आपल्या ह्या इक्वल झाल्या. आता तुमचा जो काही इथं दंडघेर असेल तो दंडघेर तुम्ही टाकायचा. तर बघा इथून जो काही दंडघेर असेल चार इंच पाच इंच, त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि इथून जो काही आपण मार्किंग केलेला आहे तिथून आतमध्ये दीड इंच जायचं. तर दीड इंच आपलं शिलाई मार्जिन याच्यातच ॲड असेल तर ते का, तर बघा आपण हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून पूर्ण मुंडा मोजलेला आहे, म्हणजे हे दीड इंच शिलाई मार्जिनसुद्धा आपण मोजून घेतले. त्यामुळे आपल्याला इथं वेगळं कुठलं शिलाई मार्जिन ॲड करायची गरज नाही, फक्त दंडघेरमध्ये तुम्हाला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता आता काय करायचं आहे तसं हे जे काही आपण पॉईंट हे जे काही आपण दीड दीड इंच मार्जिन आहे ते असं जोडून घ्यायचं.
आणि जोडल्यानंतर आहे तशी स्लीव्ज कट करून घ्यायची, बाकी काहीही करायचं नाही. आता रेग्युलर स्लीव्हचा पॅटर्न कसं तुम्ही यूज करणार ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला आता आपण ते बघूयात. तुम्हाला इथपर्यंत तर क्लिअर झालंच असेल की ही जे काही आपण स्लीवचं पॅटर्न आहे टी शर्ट हे कसं यूज करायचं. तुमची छोटी कितीही छोटी स्लीव्ज असू द्या, तर बघा आता तुम्हाला इथून स्लीव्ज किती घ्यायची आहे, पाच इंच. तर बघा इथून मी पाच इंचावरती एक मार्किंग करते, उंची टाकते पाच इंचावरती हां इथून. तर बघा पाच इंचावरती मी उंची टाकली आणि इथून आता आहे तसा आकार मी ड्रॉ केला, आहे तसा आकार ड्रॉ केला, मुंडा मोजला, मागच्या पुढच्या मुंडा मोजून मी ते मार्क केले. आता मार्क केले, आता आपण ही लाईन शॉर्ट स्लीव्ज आहे तर ही लाईन जर का आपण अशी सरळ जोडली तर बघा कॅप हाईटमधलं अंतर किती कमी आलं. तर काय करायचं, इथून कॅप हाईट तुम्हाला किती हवी, दीड इंच दोन इंच, समजा इथून तुम्हाला दोन इंच हवी म्हणजे अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल आणि रेडी तुमची एक इंच येईल. पण आपली जिथं फिटिंग करू तिथं कॅप हाईट ही परफेक्ट येते. तर इथून इथं दोन इंचावरती एक मार्किंग केलं, हे मार्क हे मार्किंग आता ह्या पाच इंचाला बघा असं जोडायचं इथून असं. तर आता ही तुमची शॉर्ट स्लीव झाली इथून, इथून ही तुमची शॉर्ट स्लीव झाली इथून. तर बघा इथून तुम्हाला आता ही क्रॉस वाटत असेल की ही क्रॉस गेली, पण आपण बघा याच्या आधीच्या ब्लाऊजमध्ये बघितलेलं आहे की स्लीव्ज क्रॉस कट केलेला होता मी, परंतु ब्लाऊज स्टिचिंग करून घातल्यानंतर ते अगदी परफेक्ट येतं. कुठलाही गोंधळ याच्यात करून घ्यायचं नाही किंवा कुठलाही कन्फ्युजन तुम्ही याच्यात करून घेऊ नका. आता शॉर्ट स्लीव कशी कट करायची, कोणत्याही मापाची करा तुम्ही, हे पॅटर्न ठेवा आणि कोणत्याही मापाची स्लीव्ज कट करा, काहीच हरकत नाही. आता आपण रेग्युलर स्लीवचं पॅटर्न बघून घेऊया. तर बघा आता हा एक पेपर आहे. तर आता इथं आपण स्लीवची उंची टाकून घ्यायची आहे. तुम्हाला हवी तेवढी उंची तुम्ही इथं टाकून घेऊ शकतात. तर आता इथं मला स्लीवची उंची हवी आहे साडे अकरा इंच किंवा जी तुम्हाला हवी असेल. तर बघा आता आपण इथं शॉर्ट स्लीव्ज घेऊया, तुम्हाला नाहीतर कन्फ्युजनसुद्धा होईल की एकाच मापाची घेताय म्हणून. तर बघा नऊ इंचाची मी स्लीव्ज घेते आणि त्यानंतर इथून हे जे काही रेग्युलर स्लीव्जचं पॅटर्न आहे हे स्लीव्जचं पॅटर्न मी आहे तसं ठेवते आणि याचा आकार ड्रॉ करते. तर बघा इथून याचा आकार ड्रॉ करायचा. तर बघा आता इथून आहे तसे आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे इथून.
तर बघा आहे तसा आकार मी ड्रॉ करून घेतला. त्यानंतर आता इथून हे पॅटर्न मी अशा पद्धतीने ओपन करते आणि ओपन करून हा जो काही सेंटर आहे तो बरोबर या पेपरला असा ठेवते वरती. आणि बघा पुढच्या मुंड्याचा आकारसुद्धा मी इथं अशा पद्धतीने ड्रॉ करून घेते. तुम्ही सुद्धा सेम करायचं, पहिले उंची टाका त्यानंतर आकार ड्रॉ करा. तर बघा आता हा झाला मागचा मुंड्याचा आकार आणि जो काही खाली आहे तो आहे पुढचा मुंड्याचा आकार. तर आता इथं काय करायचं, सेम पद्धतीने जो काही तुमचा मागचा मुंडा असेल, ब्लाऊजचा तुमचा जो काही मागचा पार्ट असेल, तर बघा आता माझा ब्लाऊजचा मागचा पार्ट हा आहे बॅक पार्ट. तर सगळ्यात आधी मी बॅक पार्ट मोजते. तर आपला तेव्हा किती आला होता, साडेआठ. तर मी हे मार्क कुठे करणार साडेआठ इंच, तर हा जो काही वरचा मुंडा आहे तो असेल आपला मागचा मुंडा. तर बघा इथून मी आता साडेआठ इंचावरती एक मार्किंग करते. तुमचा जो काही मुंडा येत असेल तुम्ही ते मार्किंग करा. आणि आता त्यानंतर जो काही तुमचा फ्रंट पार्ट असेल त्या फ्रंट पार्टचा मुंडा मोजा किती आला. तर आपला किती आला होता फ्रंट, तर आठ लाईन आठ इंच आणि एक लाईन इतकं. तर इथून मी पुढचा जो काही मुंड्याला आकार दिलेला आहे तिथून टेप फिरवते आणि आठ इंच आणि एक लाईन इतकं मी मार्क करते. तर बघा याच्यात आपला गॅप खूप कमी आलेला आहे. तर आता हे जे काही दोन्ही पॉईंट आहेत यांचा सेंटर घ्यायचा. तर बघा हा यांचा सेंटर झाला. आणि जी जिथं कुठं तुमची उंची होती बघा नऊ इंच आपण उंची घेतलेली होती, तर तिथं एक लाईन मी ड्रॉ करून घेतली आणि इथून आता दंडघेर टाकते. तर दंडघेर किती येईल माझा, साडेपाच इंच. जो काही तुमचा दंडघेर असेल तो टाका आणि त्यानंतर पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथून आतमध्ये दीड इंचावरती एक मार्क करायचं शिलाई मार्जिनसाठी आणि ही जी काही स्लीव्ज आहे हे मार्जिन जोडून स्लीव्ज कट करायची. तर आता इथं बघा तुम्हाला कॅप हाईटसुद्धा बघायची गरज नाही की कोणत्या मापासाठी बाहीची उंचीसाठी मी कॅप हाईट किती टाकू किंवा मी कसं आता कट करू, मागच्या पुंड्या मा मागच्या पुढच्या मुंड्याला आकार कसा देऊ. तर तुम्हाला इथं कुठलंही कन्फ्युजन करून घ्यायची गरज नाही. कट करताना पहिले मागचा मुंडा कट करा आणि स्लीव्ज ओपन करून पुढचा मुंडा कट करा, बाकी काहीही नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला स्लीव्ज कशी कट करायची पॅटर्न वापरून. आणि पॅटर्नचे व्हिडिओ जर का तुम्ही बघितलेले नसतील तर मी पॅटर्न हे कसे कट करून घ्यायचे आहेत याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि आता आपण ॲडव्हान्स स्टेजचे ब्लाऊज बघत आहोत. बेसिक स्टेजचे ब्लाऊज आपले बघ बघून झालेले आहेत. प्रिन्सेस कट, कटोरी, फोर टक्स असे ब्लाऊज आपले त्यात बेसिकमध्ये येतात आणि ॲडव्हान्समध्ये बोटनेक ब्लाऊजचे ऑल प्रकार आपण बघणार आहोत, जे की बोटनेकमध्ये तुम्हाला दोन्ही ब्लाऊजचे नेक हे बंद पाहिजे असतील.
बंद बोटनेक, तर ते कसं कट करायचं. त्यानंतर जर का तुम्हाला मागचा गळा बोटनेक आणि पुढचा गळा डीपनेक किंवा पुढचा गळा बोटनेक आणि मागचा गळा डीपनेक अशा पद्धतीने तुम्ही बोटनेकमध्ये कोणत्याही एक कोणत्याही एका बाजूचा नेक डीप नेक घेऊ शकतात किंवा बोटनेक घेऊ शकतात, काहीच हरकत नाही. पण मापानुसार चेंजेस कसे करायचे, त्यानंतर तुम्हाला चार्ट कसे यूज करायचे आहेत बोटनेक ब्लाऊजमध्ये सुद्धा, तर ज्यांनी कोणी चार्ट घेतलेले आहेत त्यांनी लगेच समजून जाईल आणि ज्यांना कोणाला चार्ट घ्यायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. पोस्टमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही जाऊन फक्त ज्यांना कोणाला चार्ट्स घ्यायचे असतील त्यांनी, बाकी कोणीही कॉल तर बिलकुल करायचा नाही आणि मेसेजसुद्धा करायचा नाही. आणि तुम्हाला श शिलाई संबंधित काहीतरी प्रॉब्लेम असेल, कुठंतरी तुम्हाला वाटत असेल की हे माझं चुकतं आहे, तर तुम्ही मला नक्की फोटो शेअर करून विचारू शकतात. त्या बाबतीत मी तुम्हाला लगेच जसा मला वेळ मिळाला तसं मी तुम्हाला लगेच आन्सर करेल. तर बघा अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजचे हे जे काही स्लीव्ज आहेत, स्लीव्जचे पॅटर्न कसे यूज करायचे याचा आजचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथं थांबवते आणि तुम्ही जर का चार्ट घेतले तर चार्ट घेतल्यानंतर तुम्हाला कुठलाही क्लास करायची गरज पडणार नाही आणि ते चार्टमध्ये जे काही फॉर्म्युले आहेत किंवा ते चार्टमध्ये जे काही मी लिहिलेलं आहे मराठीमध्ये मी तुम्हाला ट्रान्सलेट करून लिहून दिलेलं आहे आणि मी तयार केलेले आहेत ते चार्ट तुमच्यासाठी मराठीमध्ये, तर तुम्ही नक्की प्रोव्हाइड करा आणि त्यानंतर तुम्हाला ते चार्ट्स प्रत्येक ब्लाऊजमध्ये उपयोगी पडणार आहेत. तुम्हाला कोणताही क्लास करायची गरज नाही. बोटनेकमध्ये, डीपनेकमध्ये किंवा तुम्हाला कॉलरमध्ये सगळ्या ब्लाऊजमध्ये ते चार्ट्स उपयोगी पडणार आहेत. तर मैत्रिणींनो, ज्यांची इच्छा असेल त्यांनी घ्या, असं काही नाही की प्रत्येकाने घेतलं पाहिजे. तर चला आता आपण आजचा व्हिडिओ इथं थांबवून घेऊयात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई ते पॅटर्न कसे वापरायचे ते तुम्ही आम्हाला सांगा. तर बघा आज तुमचा हा डाऊट क्लिअर झाला असेल, तुमचा हा विषय पण इथं संपला आणि आता आपण पुढच्या ब्लाऊजला सुरुवात करून घेऊयात. जे म्हणजे की आता याचा पुढचं ब्लाऊज असेल, पुढचा नेक डीप आणि मागचा नेक बोट नेक अशा पद्धतीचा ब्लाऊज असेल, त्याचं कटिंग कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर याच्या पुढचे व्हिडिओ जाऊन बघा. अगदी बॉडी मेजर इंच टेपच्या माहितीपासून तर बॉडी मेजरमेंटपासून तर कटिंग स्टिचिंगपर्यंतचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी स्टेप बाय स्टेप अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथं थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून तुमचे धन्यवाद आणि अशाच पद्धतीने छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ इथं थांबवते. अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात.